चला, कोणीकडे जायचं आहे? काय नाही, चला. कोणीकडे आहे त्यांचा?
हो.
बघ कुणीकडे का? सगळ्यात भारी काम केलं असा.
हे कुठला सरोड आहे? काळा सरोड आहे.
तर पुढे मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. शेतीमध्ये साप पकडणं धोक्याचं होतंय, पण बिहारी लोक आहेत, मी व्हिडिओद्वारे दाखवले तुम्हाला. ही बिहारी आहे. हे जरी द्राक्ष बागेत काम करायचं म्हटलं तर त्यांना भीती वाटते. तुमचं नाव काय सर?
संदीप लांडगे.
संदीप लांडगे म्हणून आहे. त्यांचं शतश अभिनंदन. त्यांनी नागाच्या पुढं फडकं दाखवलं आणि त्याला तिथंच थांबवलं. जो विषारी नाग आहे भारतातला तो. आणि येताना एक सरडा आलेला होता शालीमार, तो आता हिरवा झाला नाही. याचा एक गैरसमज आहे मित्रांनो.
शर्ट काळा.
होय, कलर बदल आहे, कपड्यासारखा केला.
पांढरा आहे का? आणि कसं आहे मित्रांनो, हिरवा जाग्याला आता इथं दाखवा. हो का, हा हिरव्यावर जरी सोडला हा शालीमार सरडा, तर याचा एक गैरसमज आहे मोठा.
हे करतोय, म्हणजे फरडतोय आणि तोंडावर फुसकारतोय आणि माणसाला धोका निर्माण होतोय.
रड.
कलर चेंज केला, हिरवा झाला.
हा, आणि हा सरडा येता येता रोडवर आलेला होता, याची माहिती दिलेली आहे. याच्यापासून कोणालाही धोका नाही. खाली विषारी बाबा बसलेला आहे आणि वर हा निसर्गातला सगळ्यात महत्वाचा घटक आहे आणि हा कलर सुंदर आहे बघा.
सोडव.
लगेच कलर चेंज केलाय.
आणि याच्याविषयी एक मोठा गैरसमज आहे, कोणी अशा सरड्यांना भिवू नका किंवा मारू नका.
झाला की नाही सापाव काळा
आपल्या भागात लांडगे साहेब मारतात त्याला भीतीनं, बरोबर मारतात सगळीजण त्या सापाला.
मार्केट
आणि लांडगे साहेबांचं शतश अभिनंदन. पहिला पण तुमचा मुलाखत कुठं झालती सर?
तिथं कुंभार सरांच्या
कुंभार सरांच्या.
तिथं साप वाचवला होता.
त्या शेडमध्ये ह्याच्या खाली पैसे
आणि हा तुम्ही माझं लक्षात ठेवलं होतं की सापांना आपण हे केलं, काय केलं, पुढं काहीतरी दाखवलं तर जातोय. बिबट्या सुद्धा जातोय. ते टावेल आहे ना तुझा भैया, हा टावेल असा वर कर, तुला सांगतो, असा वर तेवढा जरी तू फडकवून वर केलास तर बिबट्या सुद्धा तुमच्यावर हल्ला करत, बिबट्या पण जातोय,
ते पण जातोय.
घेऊन जाऊ
भिवून जातोय तुम्हाला, माझ्यापेक्षा काहीतरी मोठा आहे समजून शेतकऱ्याला.
फिरवायचं.
आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा की न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जो नाग आहे तो लांडगे साहेबांनी तर रोखूनच धरलेला आहे. मला कॉल आला ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा साप आहे. आणि असे बिहारी लोक किंवा आता आमच्या भागातले शेतकरी कमी आले भ्यायचे. तुम्हाला पण सर लांडगे सर भीती कमी आली सापाची. आणि शतश त्यांचं अभिनंदन, त्यांनी लगेच मला फोन केला. धामण असता तर तुम्ही मला बोलवला नक्की जाऊन दे म्हटलं असतं, पण विषारी नाग आहे आणि ही मुलं लेकरं बाहेरच्या राज्यातून आल्यात आपल्या बरोबर, आपण त्यांची दक्षता घेणं गरजेपोटी.
तो जाऊ दे म्हटलं असं.
आणि कोणीही मित्रांनो शेतीत साप धरला म्हणून कोणीही माझ्या चॅनलवर कमेंट टाकू नका, बरोबर ना लांडगे साहेब? कोण तर मला कमेंट काय टाकतात की रानात काय साप धरायचा आहे, त्यांना कळत नाही हे द्राक्ष बागेची काम आहे.
झाडावर होता.
झाडावर होता, धोका घडला असता. आणि रोहित संघ आहे माझ्या.
जोरात मोडायला हो यात.
आता पोरांना बघायचं आहे की मी कसा धरतोय, मी सहजच धरतोय ना त्याला.
पर्याय लाईनीत चालेल नाग आहे हो लय मोठा. आहे इथं. होय, व्हिडिओ कॉल करा की धावतो.
आणि मित्रांनो, हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जो नाग आहे, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखला जातो, नाही त्याला जखम थोडी झालेली आहे.
याला जखम जखम झाले का कात टाकायला?
आणि हा साप जरी मानवी वस्तीत आला तर याच्यापासून कधीही कोणाला धोका नाही, याला सुरक्षित पकडलेला आहे.
हा, करा की. करा म्हणताना.
लांडगे साहेब जसा आहे तसाच तो एक तास झाला उभारला ना, बरोबर एक तास उभारला.
होय.
आता याला पॅक करायला काय आहे का थैली वगैरे काय?
त्याला काय तर हेनच करायला लागणार काय
हा नाही, त्याला काय झालंय असं वाटतंय लांडगे साहेब, पण बघा कसं कसं करतोय बघा.
लाल जखम झाल्यावर
हा जखम जखम नाही, त्याला काहीतरी वरनं येताना जाताना हादरलेलं आहे त्याच्या, त्यामुळे त्याला वाटतंय. त्याला पॅक कशात करायचं आपण? अरे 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 कशात नाही अरे भैया, गाडी तर माझ्या
होय,
लागवडी
पिशवी पण नाही. लागवडी काय हाय ते आण काय तर लागवडी धरून चिक्कल
लय मोठा आहे.
खाली.
न्यूरोटॉक्सिक विष येतं याच्यात. असा साप पुंगीवर डोलत नाहीये, बरोबर ना लांडगे साहेब? आणि पुंगीवर डोलत नाही, जी काळी वस्तू आहे, हलणारी वस्तू आहे, त्याच्यावर हा केंद्रित होतोय. आणि जरी हा साप चावला, कान तर नाहीतच, बरोबर, त्याला कान पण नाही आहेत मित्रांनो.
आवाज येत नाही.
आणि हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय आज दिसून आलं. मी कुचीहून मळंगावमध्ये असतो, त्या शेतकऱ्यांनी फडकं हलवलं आणि तो नाग त्याला बघतच बसला. तुझ्यावर चिडलाय,
लगेच गोल फिरत असं गोल.
तुझ्यावर चिडलाय बघ भैया, ती काळं फडकं तू लय दाखवलाय. आणि साप हा पुंगीवर डोलत नाही, हलणाऱ्या कोणत्याही निर्जीव वस्तूला पिऊन तो बघत बसतो मध्ये. आणि असा साप कुणाला चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही मित्रांनो. आणि पॅकिंग लांब असल्यामुळं थोड्याच वेळात आपण याला पॅक करून जिथं मानवी वस्ती नाही अशा आदिवासात सोडून, तुम्ही म्हणशील इथं द्राक्ष बाग आहेत, बिहारी लोक काम करतात 25-30, त्यांना धोका पोचू शकतो या धर्तीवर. त्याला सर्पमित्र या नात्यानं व्यवस्थित रेस्क्यू करून त्याला त्याच्या आदिवासात सोडणं एक सर्पमित्र या नात्यानं माझं कर्तव्य आहे. आणि त्याला सुरक्षित पकडून त्याच्या आदिवासात थोड्याच वेळात सोडला जाईल.
शेडवर.
तुम्ही काहीच असेल लागले साहेब, तुमची भीती कमी आली, हे महत्वाचं आहे.
ये सहा रिपोर्ट भा जान दे।
हो गया ना? क्या के रहने वाले सब?
बिहार का।
बिहार में रहते हैं. उसको क्या बोलते हैं उधर? गोवन. क्या नाग बोलते हैं? गोवन बोलते हैं. डरने का नहीं, इसको मारने का तो नहीं, नहीं मारने का.
नहीं, नहीं, नहीं मारे।
बहुत अच्छा है, वन्य जीव आता है, इसको मार दिया तो तुम्हारे ऊपर एफआईआर हो सकता है. ये वन्य जीव आता है, उसको बचाना हमारा तुम्हारा सबका काम है. काय नाही, त्याला चुटकी मारा, नाही डॉल्बी लावा.
काळ्या फडक्याकडे बघ.
गडगे ते त्याच्या हातातच आहे ना, त्याच्याकडे ते बघतच बसलं आणि ते भियलं त्याला म्हणून थांबलं. आणि माझा पण आज ड्रेस काळा आहे. बहुत अच्छा लेके आया बोनी. जरा ना प्लास्टिक आहे ना सर्विस. नाही नाही ना त्यात मरील की त्याला श्वास जाणार नाही ना. ए गप बाबा, किती ताटून बसलाय बघा.
जायला तयार नाही.
आता रे तुझ्या नेमकं मनात काय आहे ती तर सांग.
त्यामध्ये उभा राहिला आहे.
तटकाळ आहे एवढा उशीर.
तयार होईना झालाय जायला.
किती धरायला लागला?
5 फूट असेल की, आहे की नाही?
लागलंय त्याला काय तर लय.
हे कशानंतर त्याला मुंगसानं किंवा काहीतरी त्रास दिलेला आहे भैया.
होय, मुंगस हे कराय बघते ती काय?
हा, त्यातून निसटून तो तुमच्या बागेवर आला आणि तुमच्या आढळात आला. साप पकडणं ही कला आहे हो भैया, कळलं ना तुम्हाला?
कलर जोरात आहे इकडे.
कसा साप पॅक करायचा
पोट पोत होत.
भैया?
बाबा चावतो.
मी मारतो गाठ.
बरोबर आहे वर.
तो इतका चिडलेला आहे त्यातूनही बाईट करू शकेल.
त्याला काय दात बाहेर आला म्हणजे बाईट होणार.
संपलं ना आणि रक्तात मिक्स झालं, इंजेक्ट झालं की इब लागलंच की माग.
आणि टोक किती पापणीवाणी टोक असणार.
मग विष सोडलंय का नाही ते हॉस्पिटलमध्ये जाऊन बघायचं. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.
सोडते शक्यतो हो, खवळलेला.
कट करा.